नमस्कार मंडळी, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण नाश्त्यासाठी मस्तपैकी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये मऊसूत आणि जाळीदार असा हा ढोकळा बनवतोय. ढोकळा खायला आवडत नाही अशी व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. अगदी हॉटेलमध्ये जसा ढोकळा भेटतो तसाच ढोकळा घरी बनवणं देखील तितकंच सोपं आहे. ढोकळा बनवण्यासाठी तुम्हाला फार मेहनत करावी लागणार नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. सहज कोणालाही जमेल इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीने ही recipe मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. घरी बनवलेला ढोकळा फुलत नाही असं अनेकांचं म्हणणं असतं. योग्य पद्धत वापरून तुम्ही घरच्या घरी परफेक्ट आणि जाळीदार मऊसूत ढोकळा बनवू शकता. तर आजचा हा ढोकळा आपण कोणताही तांदूळ आणि डाळ न भिजवता करतोय. तर इथे आपण रवा आणि बेसन पिठाचा ढोकळा करतोय. सर्वात अगोदर एक वाटी एवढा मी जाड रवा घेतलेला आहे. शक्यतो इथे जाड रवाच वापरायचा आहे आणि जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य घेण्यासाठी एखादं भांडं किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्याच भांड्यानं किंवा वाटीनं सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं असं केल्याने आपला पदार्थ हा अचूक बनण्यास मदत होते. आणि सारख्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. साधारण दोन ते तीन चिमूटभर हळद घेतलेली आहे. हळदीचा वापर आपल्याला थोडासा कमीच करायचा आहे. नंतर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी घरचं फ्रेश असं दही घेतलेलं आहे. शक्यतो आंबट दह्याचा वापर करायचा. जर तुम्हाला यामध्ये दह्याचा वापर करायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे ताक किंवा लिंबाच्या रसाचा देखील इथे वापर करू शकता. आता दही यामध्ये मी चांगलं मिक्स करून घेत आहे. अगोदरच यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. यामध्ये थोड्याशा प्रमाणात दही मिक्स करून घेतल्यानंतर सारख्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. पाणी यामध्ये टाकून पाणी यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. या पिठात गुठळ्या राहणार नाहीत हे लक्षात ठेवा. आणि आपण जी काही हळद घातलेली आहे ती थोड्याशाच प्रमाणात घातलेली आहे. जास्तीत जास्त एक ते दोन चिमूटभर एवढीच हळद घालायची आहे, जेणेकरून जास्त हळद घातली तर काय होतं, हळदीला हीट मिळाल्यानंतर त्याचा रंग डार्क व्हायला सुरुवात होते आणि ढोकळा लाल देखील पडू शकतो. आणि हे ढोकळ्याचं मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये फेटत राहायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर हे मिश्रण तुम्ही हाताने देखील फेटू शकता. सॉफ्ट बनवण्यासाठी मिश्रण व्यवस्थित फेटणं गरजेचं असतं. जर हे तुम्ही दोन्ही बाजूने मिश्रण फेटत राहाल तर मिश्रणातील हवा बाहेर पडते आणि ढोकळा सॉफ्ट आणि फ्लफी होणार नाही. आता याच्यातल्या सर्व गुठळ्या मोडत हे मिश्रण पूर्णपणे मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता याची फायनल कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. याच्यापेक्षा आपल्याला हे जास्त पातळ आणि नाही जास्त घट्ट ठेवायचं आहे. आता मिश्रण पूर्णपणे एकजीव करून झाल्यानंतर साधारण हे मिश्रण तीन ते चार मिनिटांसाठी मी झाकून ठेवणार आहे, जेणेकरून काय होईल, आपण यामध्ये रवा वापरलेला आहे तो यामध्ये चांगला फुलला जाईल.
तोपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करूयात. गॅसवर एका कढईमध्ये साधारण एक ग्लासभर एवढं पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि कढईवरती झाकण ठेवून या पाण्याला मस्तपैकी अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आणि ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला तेलाने चांगलं ग्रेस करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं, ढोकळा सहजतेनं या भांड्याच्या बाहेर निघतो. ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याच्या तळाशी आणि चारही बाजूने तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं. आता ही सर्व पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. साधारण चार ते पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण ढोकळ्याचं मिश्रण पाहूयात. तर पहा, रवा मस्तपैकी भिजला गेलेला आहे आणि फुलला देखील आहे. या मिश्रणाची तुम्ही फायनल कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल. आता यामध्ये तेल टाकायचं आहे. तर पोहे खायच्या चमच्याने मोजून इथे मी तीन चमचे इथे खायचं तेल टाकलेलं आहे. आता हे तेल देखील यामध्ये एकाच दिशेनं फिरवत यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल देखील यामध्ये मी पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. आता आपला हा इन्स्टंट ढोकळा आहे, त्यासाठी इथे मी इनो फ्रूट सॉल्ट घालत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे बेकिंग पावडर किंवा खायचा सोडा देखील यामध्ये टाकू शकता. इनो यामध्ये टाकल्यावर साधारण एक चमचा एवढं पाणी या इनोवर टाकायचं आणि हा इनो लगेचच यामध्ये मिक्स करून घ्यायचा. यामध्ये इनो मिक्स करताना साधारण वीस ते तीस सेकंदासाठीच यामध्ये एकाच दिशेनं हलवत यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. याच्यापेक्षा जास्त वेळ हा इनो यामध्ये चांगला मिक्स करत बसायचा नाही. हे मिश्रण ढोकळा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे आणि हे मिश्रण लगेचच ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्यात ट्रान्सफर करायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. आणि या भांड्यात हे मिश्रण टाकून झाल्यावर हे भांडं थोडंसं टॅप करायचं आणि लगेचच हे भांडं कढईमध्ये ठेवून द्यायचं.
आता इकडे पाण्याला
पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता कढईमध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि जर स्टँड नसेल तर एक छोटी प्लेट उलटी करून ठेवायची आहे आणि या स्टँडवर हे भांडं ठेवून दिलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि याच्यावर लगेचच झाकण ठेवून द्यायचं. साधारण हा ढोकळा दहा ते बारा मिनिटांसाठी चांगला वाफून घ्यायचा. नंतरची दहा मिनिटे या ढोकळ्याला अजिबात उघडून पाहायचं नाही. आता साधारण बारा मिनिटांनंतर याच्यावरचं मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. तर आता हा ढोकळा तुम्ही जळून पहा, अतिशय सुंदर जाळी या ढोकळ्याला आलेली आहे. आणि हा ढोकळा एका टूथपिकच्या किंवा एखाद्या सुरीच्या सहाय्याने पाहायचा का व्यवस्थित शिजला आहे का, तर पहा सुरी एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला ढोकळा एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. अजिबात रेड स्पॉट वगैरे काही चाललेले नाहीत. आता हे भांडं बाहेर काढून घ्यायचं आणि गार होण्यासाठी ठेवून द्यायचं. ढोकळा तयार होत आहे तोपर्यंत इकडे मस्त आपण फोडणी तयार करूयात. त्यासाठी गॅसवर एक तडका पॅनमध्ये साधारण दोन ते तीन पळीभर एवढं मी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्तपैकी अशी तडतडू द्यायची आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या उभ्या आणि मधून अशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अख्खी मिरची देखील यामध्ये टाकू शकता. आता मिरच्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मिरच्या देखील मस्तपैकी अशा परतून घ्यायच्या.
सोबतच यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने टाकलेली आहेत. आता हा कढीपत्ता देखील मस्तपैकी क्रिस्पी होईपर्यंत या फोडणीमध्ये असा परतून घ्यायचा. मिरची आणि कढीपत्ता व्यवस्थित परतून झाल्यानंतर साधारण एक ते दोन वाटी एवढं मी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आणि नंतर यामध्ये दोन चमचे एवढी मी साखर यामध्ये टाकलेली आहे. आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकून या पाण्याला मस्तपैकी मीडियम फ्लेमवर खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता इकडे ढोकळा देखील गार झालेला आहे. ढोकळ्याचे तुम्ही पाहू शकता कडा देखील मोकळा करायची गरज नाही, ढोकळा आपोआपच मोकळा झालेला आहे. आता या भांड्यावर एक प्लेट उलटी ठेवून हा ढोकळा बाहेर काढून घ्यायचा. तर पहा किती सहजतेनं हा ढोकळा या भांड्याच्या बाहेर निघालेला आहे. अतिशय सुंदर या ढोकळ्याला जाळी आलेली आहे. या ढोकळ्याचा तुम्ही रंग पहा, अतिशय सुंदर रंग या ढोकळ्याला आलेला आहे. आणि या भांड्याला देखील तुम्ही पाहू शकता ढोकळा अजिबात चिकटलेला नाही. तर पहा अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण मऊसूत आणि जाळीदार हा ढोकळा बनवलेला आहे. या ढोकळ्याला तुम्ही पाहू शकता सर्व बाजूने एकसारखी जाळी आलेली आहे. आता आपण ढोकळा कट करून घेऊयात. तर ढोकळा कापताना कधीही मधोमध असा कापून घ्यायचा, जेणेकरून काय होतं सर्व काप एकसारखे कापले जातात. आणि हा ढोकळा कापताना तुम्ही पाहू शकता हा ढोकळा अजिबात सुरीला चिकटलेला नाही, एकदम सहजतेनं हा ढोकळा कापला जात आहे. या ढोकळ्याचे उभे आणि आडवे काप करून घ्यायचे आणि नंतर जे फोडणीचं पाणी आहे ते ढोकळ्यावर टाकून द्यायचं. पहा खूपच कमी वेळेत आपण हा जाळीदार आणि मऊसूत ढोकळा बनवलेला आहे. आणि नंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता हा ढोकळा तुम्ही जळून पहा. तर या ढोकळ्याला सर्व बाजूने एकसारखी जाळी आलेली आहे आणि अतिशय सुंदर रंग या ढोकळ्याला आलेला आहे आणि खूपच स्पॉन्जी आणि जाळीदार आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन recipe व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.